भारतीय हिंदू समाजाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन सादर करून बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या धार्मिक अत्याचार आणि मानवाधिकार उल्लंघनाच्या घटनांवर लक्ष घालण्याची मागणी केली. याबाबत नंदुरबार येथील मोठा मारुती मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह परिसरापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात हिंदू मंदिरांवरील हल्ले, महिलांवरील अत्याचार तसेच इस्कॉनचे चिन्मय कृष्ण महाराज यांच्यावर झालेल्या अन्यायाचा उल्लेख आहे. यामुळे बांगलादेशातील हिंदू समुदाय असुरक्षित असल्याचे म्हटले आहे. हिंदू मंदिरांचे संरक्षण सुनिश्चित करणे, चिन्मय कृष्ण महाराज यांची तात्काळ सुटका, हिंदू महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. समारोपात या विषयीची पार्श्वभूमी व आंतरराष्ट्रीय सहभाग याविषयी उद्बोधन झाले. या मोर्चात महिलांचा मोठा सहभाग दिसून आला.
आज आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या करता या ठिकाणी एकत्रित झालो आहोत की बांगलादेशमध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, हे असहनीय असहनीय अत्याचार आहेत आणि ते लवकरात लवकर थांबावे याकरता आम्ही या ठिकाणी मूक मोर्चा काढतो आहे सकल हिंदू समाजाद्वारे. तर आम्हाला असं वाटतंय की सरकारने लवकरात लवकर याच्यावरती ऍक्शन घेऊन लवकरात लवकर या हिंदूंचे अत्याचार थांबवले पाहिजे. जय श्रीराम.